विद्यापीठामध्ये नमो नव मतदार संमेलन मोठ्या उत्साही वातावरणामध्ये पार पडलं. सिनेट सदस्य आणि भाजयुमोतर्फे हे संमेलन आयोजित करण्यात आलं होतं.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं आज देशभरात राष्ट्रीय अध्यक्ष तेजस्वी सूर्या यांच्या मार्गदर्शनाखाली 5000 तर महाराष्ट्रात भाजयुमो प्रदेशाध्यक्ष राहुल लोणीकर यांच्या मार्गदर्शनाखाली 288 विधानसभा मतदारसंघात प्रत्येकी 2 ठिकाणी नवमतदाता संमेलन आयोजित करण्यात आलं असून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर विद्यापीठात भूशास्त्र संकुलातील हॉलमध्ये या संमेलनाचं आयोजन विद्यापीठ सिनेट सदस्य यतिराज होनमाने आणि भाजयुमाचे प्रदेश सचिव अध्यक्ष अंजी खाने यांनी केलं होतं. आज या नवमतदाता संमेलनाच्या माध्यमातून पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील 5 लाख तर महाराष्ट्र राज्यातील 50,000 नवमतदारांशी संवाद साधला असून सोलापूर विद्यापीठात आयोजित या कार्यक्रमात विद्यार्थ्यांची उपस्थिती लक्षणीय होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी राष्ट्रीय सेवा योजना विभागाचे संचालक डॉक्टर राजेंद्र वडजे, डॉक्टर विनायक धुळप आदींनी यासाठी सहकार्य केलं.
भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीने आज देशभरामध्ये 5000 ठिकाणी युवा संवाद कार्यक्रमाचं मोदींची आयोजन करण्यात आलं होतं आणि महाराष्ट्र राज्यामध्ये 520 ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन नवमतदार संवाद म्हणजे आत्ता अनेक विद्यार्थ्यांनी सांगितलं की मोदीजींनी नवमतदारांना जी सूचना केल्या आणि एका मताचं महत्त्व काय असतं हे त्यांनी सांगितलं. आणि नवमतदारांनी 2014 आणि 2019ला ज्या पद्धतीने या देशामध्ये क्रांती घडवली, ज्या पद्धतीने आज देश विश्वगुरू होण्याच्या मार्गावर आहे आणि कशा पद्धतीने लोकसभा निवडणुकीतील मॅनिफेस्टोमध्ये युवकांसाठी ज्या योजना येणाऱ्या काळात राबवल्या जाणार आहेत त्याकरिता युवांनी त्या ठिकाणी नमो ॲपच्या माध्यमातून आपल्या सूचना मांडाव्यात याचं आवाहन देखील या ठिकाणी नरेंद्र मोदींनी केलं. आणि देशभरातून 50 लाख विद्यार्थ्यांनी, 50 लाख नवमतदारांनी आणि राज्यामध्ये 50,000 नवमतदारांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला.
आज नरेंद्र मोदी यांचा जो लाईव्ह सेक्शन झाला, नवयुवकांसाठी जो वोटर्स डे म्हणून आज सेलिब्रेट केला, त्याचा आम्हाला खरंच फार उपयोगी झाला आहे. जे काही सरांनी सांगितलं आहे, मोदीजींनी आज जे काही उपक्रम, जे वेगवेगळे फॅसिलिटीज जे आमच्यासाठी सांगितलेलं आहे ते आमच्यासाठी नवीनच होता. आम्ही ह्याच्या आधी कधी विचार केला नव्हता की वोटिंग वगैरे कसा प्रकार असतो काय नाही. त्या सगळ्या सरांनी सांगितलं, ते आम्हाला सगळं व्यवस्थितपणे कळालं आणि ते आमच्यासाठी खरंच फार फायदेशीर असणार आहे.